नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचे. तर आजच्या दिवसाची सुरुवात झाली चेरीच्या खेळण्याने. लिंबू घेऊन खेळतीये. लिंबू तर खायलाही फार आवडतं तिला. यानंतर चेरीच्या आजोबांनी आणला होता भाजीपाला. छान असा ताजा टवटवीत भाजीपाला होता. कांदे, लसूण, लिंबू, त्याबरोबरच दोडके, कारले, गोबी, कांद्याची पात, मुळा हे सगळं आणलं होतं. भाजीपाला सगळं व्यवस्थित फ्रीजमध्ये ठेवून दिल्यानंतर मी चेरीचा खाऊ बनवायला घेतला. यावेळेस मी तिला ओट्स, मखाना यांचा खाऊ बनवला. तर यासाठी बघा मी घेतलेत पोहे, मखाना, ओट्स, त्यासोबतच काजू, बदाम आणि असणार आहे सोबत जिरे. तर या सगळ्या जिन्नस, जसं की पोहे, सुरुवातीला पोहे मी भाजून घेतले थोडासा कलर चेंज होईपर्यंत. त्यानंतर मी ओट्स भाजून घेतलेत, ते सुद्धा थोडासा लालसर कलर होईपर्यंत मी भाजून घेतलेत. नंतर मखाना, मखाना जे आहे लालसर होईपर्यंत भाजून घेतले आणि कुरकुरीतसुद्धा झाले पाहिजेत. त्यानंतर काजू, बदाम आणि जिरे हे सगळे भाजून घेतलेत आणि एक हे सगळं मिश्रण एकत्र करून मी बारीक केले मिक्सरमध्ये आणि हा झाला चेरीचा खाऊ तयार. आज पप्पा इव्हिनिंगला घरी होते, त्यामुळे चेरीला बाहेर फिरायला नेण्याची जिम्मेदारी त्यांची होती, नाहीतर मला ने मला घेऊन जावं लागलं असतं. तर आज गेले पप्पासोबत फिरायला. या आहेत काश्मीरी मिरच्या आमच्या परसबागेतल्या. तुमच्याकडे या मिरच्यांना काय म्हणतात ते नक्की सांगा. यानंतर रात्री वेळ झाली होती किराणा सामान आणायची. तर पप्पा म्हटले, तुम्ही दोघी घरी काय करता, बोर होतात, म्हणून आम्ही दोघीसुद्धा पप्पांसोबत जायला निघालो. आम्हाला तर तेच हवं असतं, बाहेर फिरायला जायला. तर निघाली आमची स्वारी किराणा सामान आणायला. चेरी फर्स्ट टाईम किराणा सामान आणण्यासाठी आमच्यासोबत आली होती. तिला हे सगळं खूप नवीन वाटत होतं, सगळीकडे बघत होती कुतूहलाने. यानंतर किराणा सामान घेऊन झाल्यानंतर चेरीसाठी आणायचं होतं लॅक्टोजन. त्यासाठी पप्पा लॅक्टोजन आणण्यासाठी गेलेत, तोपर्यंत आम्ही त्यांची वाट बघतोय. तर चेरीला इकडनं बाहेरनं गाड्या दिसत आहेत येताना जाताना, त्यांना ती निहाळते. तिला फार आवडतं असं बघायला बाहेर.
यानंतर मग पप्पा लॅक्टोजन घेऊन येतात आम्ही आणि आम्ही घरी जायला निघतो. तर असा होता आजचा आमचा व्लॉग. तुम्हाला जर आमचे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.